एकीकडे देशातल्या व्हीआयपी कल्चरला फाटा देण्यासाठी पंतप्रधानांनी लाल दिव्यांच्या बत्तीला बंदी घातली, पण दुसरीकडे मुंबईच्या केईएम हॉस्पिटलला मात्र व्हीआयपी कल्चरची लागण झालेली दिसते. कारण केईएममध्ये 40 जणांना व्हीव्हीआयपी ट्रीटमेंट दिली जावी असा अजब फतवा डीन अविनाश सुपेंनी काढला. यामध्ये महापौरांसह स्थायी समिती अध्यक्ष, विविध समित्यांचे अध्यक्ष आणि काही नगरसेवक यांचा समावेश आहे. तसंच आमदार, खासदार आणि त्यांच्या नातेवाईकांनाही या उपचारामध्ये अग्रक्रम देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे रुग्णसेवेचं मंदिर समजलं जाणाऱ्या रुग्णालयातला हा प्रकार नक्कीच लांछनास्पद आहे. दरम्यान नगरसेवकांना केईएम रुग्णालयामध्ये प्राधान्यक्रमाने उपचार मिळावे, सौजन्याची वागणूक मिळावी म्हणून आपण मुंबई मनपाच्या आरोग्य समितीमध्ये मागणी केली होती, असं वक्तव्य भाजप नगरसेवक सुनील यादव यांनी केले. नगरसेवक यादव यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
भाजपचे नगरसेवक सुनील यादव सध्या आपल्यासोबत आहेत, जे सार्वजनिक आरोग्य समितीत देखील सदस्य आहेत. यादवजी, सार्वजनिक आरोग्य समितीमध्ये तुम्ही अशी कोणती मागणी केली होती का की नगरसेवकांना चांगल्या पद्धतीची वागणूक मिळत नाही, त्याच्यामुळे महापालिकेच्या इस्पितळांमध्ये, रुग्णालयांमध्ये त्यांना प्राधान्यक्रमाने उपचार देण्याची सोय निर्माण व्हावी?
बरोबर आहे. मी आरोग्य समितीमध्ये हा हरकतीचा मुद्दा घेतला होता. गेल्या 7 एप्रिलला मी कूपर रुग्णालयात गेल्यानंतर माझा एक कार्यकर्ता आहे सूरज यादव म्हणून, जो पेशंट त्या ठिकाणी होता, त्याला 35 टाके पडले आणि त्याची परिस्थिती नव्हती की चालून घरी तो जाऊ शकतो. त्यामुळे मी डीनला विनंती केली की साहेब यांना जरा एक दिवस तुम्ही 2 दिवस थोडं ॲडमिट करून घ्या, म्हणजे थोडा रिलॅक्स होईल, तो घाबरलेला आहे. आणि डीन साहेबांनी ह्या पेपरावर मला लिहून दिलं की सदर पेशंटला आपण ॲडमिट करा आणि स्वतःची सही केली. हा पेपर घेऊन मी खाली गेलो आणि खाली गेल्यानंतर ते लोक त्या ठिकाणी जेवत होते, तर जेवत होते, मी निघून गेलो. निघून गेल्यानंतर या पेशंटनी त्यांना मनोज कोळी म्हणून डॉक्टर होता तिकडे, त्याला हे दाखवलं, बोले मी डीन बिनला काय ओळखत नाही आणि मी तुला काय ॲडमिट करून घेणार नाही. दुसरे दोन डॉक्टर चंद्रा होते, त्यांनी पूर्ण व्यवस्थित ट्रीटमेंट केली. ह्या माणसाला मी विचारलं की बाबा तुम्ही असं का केलात, तुम्ही डीनचं काय ऐकत ना? म्हणे मी ऐकणार नाही. म्हटलं मी नगरसेवक आहे, आरोग्य समितीचा सदस्य आहे, आम्ही पार्ट ऑफ the corporation, तर तुम्ही ह्याच्यामध्ये आम्हाला का हे या पद्धतीने वागता? बोले मला नगरसेवक म्हणजे कळत नाही. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. म्हटलं ठीक आहे, मी हा मुद्दा आरोग्य समितीत उचलणार. मी एखाद्या पेशंटसाठी कूपर रुग्णालयात ती मागणीसाठी मी गेलो, तो वैयक्तिक विषय कुठे आहे माझा? आणि मी जर बोलतोय की मी नगरसेवक आहे तर नगरसेवक म्हणून मला ती वागणूक दिली ना त्यांनी, वैयक्तिक विषय होऊ शकत नाही हा.
मी जेव्हा एक सामान्य नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहिलो तर त्याचं काम आहे की माणूस म्हणून किंवा नगरसेवक म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला प्राधान्य देणं गरजेचं आहे आणि त्या व्यक्तीला जो पेशंट त्या ठिकाणी आलाय त्याला जर त्यांनी व्यवस्थितपणे ट्रीटमेंट दिली असती तर मी नगरसेवक म्हणून सांगण्याची गरजच लागली नसती ना. जेव्हा त्यांनी सांगितलं की मी करत नाही, मी घेत नाही, तेव्हा मी सांगितलं मी नगरसेवक बोलतोय, तर ते तर माझं गरजेचं काम आहे.
नक्कीच धन्यवाद बातचीत केल्याबद्दल. त्याच्यामुळे सुनील यादव भाजपचे जे नगरसेवक आहेत त्यांचं हेच म्हणणं आहे की नगरसेवकांना जर ट्रीटमेंट दिली जात नसेल तर सामान्यांचं काय? त्याच्यामुळे कदाचित हे परिपत्रक केवळ नगरसेवकांसाठीच का मर्यादित ठेवण्यात आलं हा देखील प्रश्न यातून उपस्थित होतोय. कॅमेरामन अरविंद समनशी पाठक, ABP माझा, मुंबई.